सोळा जुलै रोजी परभणी शहरातील वसमत रोडवरील असोला पाटीजवळ स्नेह ज्येष्ठ नागरिक गृह महिला आश्रम असोला पाटील येथील नवीन वास्तू ट्रान्सफॉर्मरचा उद्घाटन सोहळा तसेच इंजिनियर आर डी मगर यांचा विशेष गौरव सोहळा करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध विधिज्ञ श्री अशोक सोनी, अब्दुल सत्तार इनामदार, मुस्लिम विकास परिषदचे प्रदेशाध्यक्ष दीपक टाक, श्री ज्वेलर्सचे सो सुनीता अनिल आहिरे, विनोद डावरे, सामाजिक कार्यकर्ते साहिल अनिल आहिरे, प्रकल्प संचालक स्नेहज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रम दिलीप बनकर, रुग्ण हक्क संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, रुग्ण हक्क संघर्ष समितीचे उपाध्यक्ष अनिल दिवाकर आहिरे, सामाजिक कार्यकर्ते श्री रोहित परसोडे व आनंद जोगदंड इत्यादींची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकुंद नंद यांनी केले. यावेळी इंजिनियर आर डी मगर म्हणाले की त्यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शासकीय कॉ कॉन्ट्रॅक्टर तथा सामाजिक कार्यकर्ते आर डी मगर यांनी स्नेहज्येष्ठ नागरिक महिला वृद्धा वृद्धाश्रमासाठी ट्रान्सफॉर्मरच्या सात लाख रुपयांचा खर्च देऊन अकरा के व्हीची लाईन व बा पंचवीस के व्हीचे ट्रान्सफॉर्मर स्थापित करून सर्वतोपरी मदत केली. यावेळी त्यांचा या निमित्ताने भव्य सत्कार करण्यात आला.
विठ्ठल रुक्माईच्या आमच्या स्नेहवृद्ध आश्रममध्ये आमच्या मातांना भेटायला आमचा वाढदिवस साजरा करायला आलो व आम्ही त्या त्यांच्यासोबत साजरा करण्याचं उद्दिष्ट म्हणजे आम्ही आश्रमाच्या नवीन जागी स्थलांतरी होणार आहे. त्या स्थलांतराच्या जागेवर आम्ही एक पंचवीस केवीचा ट्रान्सफॉर्मर व इलेवन केवी लाईन चोवीस तास लाईनची व्यवस्था केली. त्यामुळे मला एक आनंद होत आहे की आज माझा वाढदिवस आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये एक अस्मरणीय आणि आठवणीतला असा राहणार आहे. कारण काय, माझ्या माता सगळ्या वृद्ध मातांना यांना वगैरे आज उजेडसाठी पाण्यासाठी चोवीस तास लाईटची व्यवस्था करून दिली, त्यामुळे मला एक अतुलनीय आनंद होत आहे. त्यामुळे हा वृद्धाश्रमाशी माझा एक भावनिक नातं झालेलं आहे. त्यामुळे आज मला खूप खूप आनंद होत आहे. त्यामुळे मला सगळ्या मातांचा आशीर्वाद मिळाला आणि त्या मातांचा आशीर्वाद मिळाला मला आषाढी एकादशीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात गेलेलं दर्शन केल्याचा आनंद मला मिळाला. एवढं बोलून माझे दोन शब्द.